मे महिना जवळ यायला लागला की शिक्षकांना बदलीचे वेध लागतात आणि या बदल्यांसंदर्भातच आता ग्रामविकास विभाग आणि शिक्षण विभागाने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि शिक्षक कर्मचाऱ्यांच्या मागणीनुसार आता काही शिक्षकांना या बदली प्रक्रियेमध्ये सामावून घेतलं जाणार आहे. त्यामुळे शिक्षकांची मोठी मागणी मान्य झाली आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. दुर्गम शिक्षकांना दिलासा, बदली प्रक्रियेत सामावून घेतले जाणार. दुर्गम क्षेत्रातील शिक्षकांच्या बदल्या पात्र मानून त्यांना बदली प्रक्रियेचा लाभ मिळवून द्यावा, तसेच मुख्याध्यापकांच्या पदोन्नतीच्या प्रश्नावर तोडगा काढावा, अशी मागणी शिक्षकांच्या संघटनांकडून सातत्याने करण्यात येत होती. त्यावर सर्व शिक्षकांना बदली प्रक्रियेत समाविष्ट करून घेण्याचे आश्वासन ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी दिले आहे. त्यामुळे या शिक्षकांना आता दिलासा मिळाला आहे. आमदार निरंजन डावखरे यांनी हा प्रश्नाचा पाठपुरावा केला होता. सन 2019मध्ये काही शिक्षकांना शाळांमध्ये रुजू होताना दुर्गम क्षेत्रात नियुक्त्या देण्यात आल्या होत्या. त्यानंतर 22मध्ये यातील बऱ्याच शाळा सुगम क्षेत्रात असल्याचे घोषित करण्यात आले. तरीही संबंधित सर्व शिक्षकांनी दुर्गम क्षेत्रात अध्यापनाचे काम केलेले असल्याने 2025मधील बदली प्रक्रियेत या सर्व शिक्षकांना समाविष्ट करून घेणे क्रमप्राप्त होते. मात्र तसे न झाल्याने या शिक्षकांच्या बदल्या पुढील 10 वर्ष रखडणार होत्या. दुसरीकडे पालघर जिल्ह्यात विस्ताराधिकारी श्रेणी 2, श्रेणी 3, केंद्रप्रमुख या पदांवर पदोन्नती करताना केवळ मुख्याध्यापक पदावर 3 वर्ष पूर्ण झाली नाहीत असे कारण देऊन मुख्याध्यापकांना पदोन्नती यादीतून वगळण्यात आले होते. इतर जिल्ह्यात मात्र ही पदोन्नती देण्यात आली होती. त्यामुळे 10 जून 2014च्या अधिनियमानुसार या मुख्याध्यापकांना पदोन्नती देण्यात यावी अशी मागणी अखिल महाराष्ट्र महिला शिक्षक संघ पालघर जिल्हा यांच्या वतीने करण्यात आली होती. शिक्षकांनी अनेकदा निवेदन देऊन आंदोलन करण्याची भूमिका घेतली होती. याबाबत कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे यांनाही निवेदन दिले होते. डावखरे यांनी हा प्रश्न ग्रामविकास पंचायत राज मंत्री गोरे यांच्यापुढे मांडत त्याचे गांभीर्य पटवून दिले. याविषयी मंत्रालयात बैठक घेण्यात आली. यावेळी सर्व शिक्षकांना बदली प्रक्रियेत समाविष्ट करून घेण्यात येईल, तसेच मुख्याध्यापकांना पात्रतेनुसार पदोन्नती देण्यात येईल, असेही मंत्री गोरे यांनी स्पष्ट केले.